लंगरपेठ येते मित्रांनो. 300 ते 350 किलोमीटरचा प्रवास करून थकलो तो, पण मानवस्थेत साप आला तर रेस्क्यूला यायला लागतंय. कशा कशात गेले ह्या होलात? इथं खेळत होते, धामण आहेत. झोपलो होतो असं एकाच आता दोन साप दिसायचे, हा इथं दोन. नाही, गोळ्या खाऊन झोप.
काय दिसतो काय तुला काका? होय इकडनं. हो दे, हो दे, हो दे.
होय की बाबा.
अरे हातात करतो.
अरे वा.
आय गो. आ आ आ. ए, पुढे जा.
मोहर त्यांच्या.
डेंजर काम आहे हा.
आ, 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 आ. ए, धरा घ्या, रांगेत धरा लागा.
बरोबर.
अगं बाई.
राहून दे म्हणतो तो. हे शेतकऱ्यांचे मित्र आहे, तुम्हाला मदत करणार आहे. तिकडे घे भैया, व्हिडिओ तिकडे घे ना. आणि भैया भेलेला आहे. वस्ती कोणती ते? पाटील मळा येतोय, लंगरपेठ येतोय मित्रांनो. आणि ह्या भैयानी बोलवलं मला. तुमचं नाव काय सर? हा, मनोज बंडगर म्हणून आहेत. भीतीपोटी मी तुम्हाला झोपत होतो, सांगितलं ते साप बिनविषारी आहेत, यांच्यापासून काही धोका नाही आहे. हे साप आपल्या जवळ असतील तर
बरोबर, पण इथं रोज उठणार जनावर आहेत, त्यामुळे लोक
भेतेत लोक, फक्त भेतेत. तेवढे वाईट हे साप नाही आहे जेवढे तुम्ही म्हणताय ना, तेवढे वाईट हे साप नाही आहेत. आणि मित्रांनो, हा धामण साप येतोय, लोक भेतेत, यांना भिणं फार चुकीचं आहे. हे अजिबात चावत नाहीत आणि जरी चावले तर काहीही होत नाही. फक्त ते बंडगर म्हणून आहे, त्यांच्या भीतीपोटी हे साप मॅटिंग करून करून दमलेले आहेत. आणि हे इथंच पाहिजे होते. जाळीदार शेपटी, दिसायला मोठे, उंदरं खाऊन व्हिडिओवाल्या.
कट केला का?
नाही नाही नाही, चालू आहे की.
अजून एक साप आहे मित्रांनो तिथं आणि एक बिनविषारी साप येते. एक पकडलेला आहे, दुसरा गावतोय का आपण बघूया. कुठे गेलाय तो?
ते बिला बाय तो वांड जाय दावा चा वांडच आहे दोघाच्या वांडच आहे. आम्ही येते गे आम्ही.
कितवीला आहे शाळा?
चौथीला आहे.
हा?
चौथीला.
आमचा व्हिडिओ पाहतोयस का?
होय. नाही.
हा? नाही पाहत.
बापू, याला काढा. बापूने बिनकामाची माझी जिरवली. मी रायगडवर आलोय 350 किलोमीटर. तीन गोळ्या खाल्ल्यानं झोपलो तो नुसता. सावकाश तुम्हाला नाही.
माहिती की.
बापू, हे सात ओढा घालताय.
बांधायला गेला का?
माझी 10,000 रुपये पैसा. यातलं कोण पण साप धरणार यो, कोण पण धरणार यातला.
अरे मेजर ते इथं आल्यावर एवढ्याची.
मी तुम्हाला सांगत होतो धामण आहे, बिनविषारी साप आहे धामण. तुम्हाला मी सांगितलं होतं, माझा अंदाज होता हे धामण आहेत बिनविषारी, तुम्हाला मदत करणारे. तुम्हाला साप म्हटलं की सगळं सारखंच. एक काम करा, कुठल्या होलात कुठलं गेले
हे बोराने
अरे कोणतं रेड करा गेला का?
त्याला टिक्क्यात ठेवा. त्याला काय का वायर का असून द्याल तुम्हाला इथे येऊ साप. होय,
ए भरणी द्या भरणी. ए भरणी आहे का मोठी द्या एक भरणी.
काय ह्यो साप जरी गेला तर नाग वाढते रे भैया. पाहिजे का तुम्हाला? हा उगाच नाही मिळणार साप असा 15-20 वर्ष नाही. कोण पण ते आजचे धरणार, कोण पण धरणार, काही करत नाही. त्या पिशवीत घालून सोडा म्हटलं तर सोड. काय करू, पकडतोय तरी पिशव्यात ठेवा. काय करू, सोडू नको. काय करू जवळ हे तोंडा बिचारा उभा.
ए!
अहो, ते पोरगं बारकं आहे, तुमच्यातलंच आहे, पण येतंय नाही. काय काय करताय? केवढं आहे ती पोरगं? इथं पिशवी इथं मोठं झालं. त्यामुळे बाप बिनविषारी इथून का आजबी तुला साप मारत नाही. धर ते नुसतं तोंड उघड, तोंड उघड रे, तोंड उघड की हाणायचं. हे साप जरी तुमच्या जवळ राहिले तर विषारी साप एक सुद्धा फिरकणार नाही इथं. किती पण लोकांना ओरडून सांगा तर कळत नाही. हा दामन हा चावला काय होत नाही, चावत नाही, म्हशीचं दूध पित नाही, काय करत नाही, काही प्रॉब्लेम नाही याचा सापाचा. हे बारडीत पाणी आहे. खडे होत पाणी नाही. घे बेडग. कुणी बोलवलं होतं? हे भैया घे बेडग. इकडे चालू करा, 2 मिनिटात काढूया. हा, मनालाच घ्यायला लावा. खुमखुम आहे म्हटला, 300 बाजूला काढल्यात. तो आमचा कार्यकर्ता धरीला आला धामण तर कान दिशी नाही धरला माझं लाख रुपये पैसे धरशील का नाही भैया धामण? हा, धामण काय आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे. हा, तुमचं पण आहे. कॅमेरामॅन कुठे गेला? नाव काय? शाळा की तुला? कुठल्या आगळगाव शाळेत आहेस? लंगरपेठ शाळेला. तुमच्या भागात साप लय मोठे आहेत बरं का. मी लंगर पडल्या ते तिथं खळ्यात एक साप धरला होता, माझ्यापेक्षा उंचीचा जादा होता. ऐक ना मला, धामण असला साप लय इथं आहे जादा. खरंच चांगले साप आहेत मोठे मोठे. हे साप पाहिजे दादा, तुम्ही भीतीपोटी मला बोलवला. का राहून दे तेवढा, काय करायचं आहे भैया, राहून दे. तिथं आता एक बाजूला सोडलं की राहून तुम्हाला उंदरं खायला. कुठं आहे ते? मग ही काय करत होतो धामान? बरं ठीक आहे, दोन्ही पण खेळत्याला कुठं नेऊन सोडतो. तुम्हाला बोलवलंय त्यासाठीच. दंडोबाच्या नाही आजी, विषारी साप आहेत ना मोठे मोठे, जेवढे लोकांना त्रास देतात, म्हणजे जे साप तुम्हाला चावल्यावर तुम्हाला धोका होतोय जनावरला तुम्हाला, ते साप दंडोबावर सोडायला लागतात, मोठे मोठे नाग. हा हा, मी सोडतोय. आणि असले साप इथंच पाहिजे तू. धर बाबा, चला करा सुरू. नीट शेजनी होल काढ. साप मी असल्यावर पळून जायला शक्य आहे का? हा, खान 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 सरळ. कुठं होल नेलंय कोणास ठाऊक. मला वाटत नाही भैया साप गावीला. नाही रे. काय आहे टायर पशी?
काय भिवू नका, साप ओळखायला शिका. हे धामण साप आहेत, बिनविषारी सर्प आहेत. आलं ना आता तुमच्या लक्षात? त्या मुलानं धरला. मग आता हम्म. कुठे गेलं बघ. आणि आलं तर राहून दे भैया, ए राहून दे भैया, त्याच्याकडे दे रे बेडका भैया, त्याकडे दे, उकर ते बीळ. हा, काढ लाकूड आणि उकर. त्याला दे, त्याला दे, त्याला दे. हा, धर, काढ काढ, उकर उकर. आहे ना बीळ? तो साप दाखवायचाच, मी पकडायचा. नको म्हणतोय बाळा, राहून दे, धामण आहे. नाही, तिकडं नाही दिदी साप. कुठं गेलेल तुम्ही शेवटला पाहिला आता भैया इथं? हे सगळं पोकळ आहे. भैया राहून दे, ऐक. ए भैया, राहून दे, ऐक माझं बाबा. याक नेऊन सोडतो, याक तुझ्यापाशी असून दे.
माझ्या घेत नाही ती.
भ्या वाटतंय?
ठीक आहे हो.
माझी इच्छा एक आहे की धामण सापाला लोक भिली नाही पाहिजे ना. तो साप लांब नेऊन सोडला तर काहीच फायदा नाही ना, उलटा तोटा आहे. श्रद्धा चालते, मुलगी माझीच होती हो. एक घेऊन गेल्या म्हणा. काय होता धामण? हा, नाग, नाग तो विषारी, तो ठीक आहे. हे धामण आहे ते मी ओळखलं, आबाळ आल्यावर खेळाले.
इकडं आलं.
असे सापांचे गैरसमज मित्रांनो, काही फायदा नाही. साप वाचवा, निसर्ग वाचवा, नुसता दंगा.
गेलं सगळं.